दया करी दया सागरा, आम्हाला तुझाच आसरा, आसरा आम्हाला तुझाच आसरा. दया करी दया करी दया सागरा, आम्हाला तुझाच आसरा, आसरा आम्हाला तुझाच आसरा. तुझीच बाळे आम्ही अजाण, चरणाजवळी ठेवी प्राण. तुझीच बाळे आम्ही अजाण, चरणाजवळी ठेवी प्राण. नको दूर नको दूर लोटू लेकरा, आम्हाला तुझाच आसरा, आसरा आम्हाला तुझाच आसरा. हे दीननाथा सहारा नाथा, माता पिता तू भाग्य विधाता. हे दीननाथा सहारा नाथा, माता पिता तू भाग्य विधाता. तुझ्या विना तुझ्या विना नाही दुसरा, आम्हाला तुझाच आसरा, आसरा आम्हाला तुझाच आसरा. दया करी दया करी दया सागरा, आम्हाला तुझाच आसरा, आसरा आम्हाला तुझाच आसरा, आसरा आम्हाला तुझाच आसरा, आसरा आम्हाला तुझाच आसरा. मन की वीणा से गुंजी ध्वनी मंगलम, मन की वीणा से गुंजी ध्वनी मंगलम. स्वागतम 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 स्वागतम. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अखियों में सरताज है. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अखियों में सरताज है. देवकी भारती पूजन करे आज हम, देवकी भारती पूजन करे आज हम. स्वागतम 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 स्वागतम.
स्वागतम, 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 स्वागतम. मन की बगिया से हमने है कलियां चुनी, श्रद्धा के फूलों से हमने माला बुनी. मन की बगिया से हमने है कलियां चुनी, श्रद्धा के फूलों से हमने माला बुनी. करते हैं मिलके अर्पित सुमन आज हम, करते हैं मिलके अर्पित सुमन आज हम. स्वागतम, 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 स्वागतम.
मोबाईलचे दुष्परिणाम ही नाटिका. लक्षपूर्वक ऐका सर्वांनी.
हे तर गणित मला येतच नाही. बाबांना विचारून बघूया. बाबा, जरा हे गणित सांगा ना.
अरे जा रे तिकडं, मला नाही माहीत.
बाबा तर सांगत नाही. आई, जरा हे गणित सांग ना.
अरे मेला, मला नाही रील्स बघायला वेळ आणि तू काय अभ्यास सांगतो? जा तिकडे.
अभ्यास करूया मोबाईल.
माईकच्या जवळ येऊन बोल मुन्ना. हा, थोडं.
युट्यूबवर बघूया.
खाली कर, खाली कर, खाली कर, खाली. अरे खाली कर त्याला.
युट्यूबवर अभ्यास करूया.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका युट्यूब. तुम्हाला जर कोणती माहिती पाहिजे असेल तर मी तुम्हाला सर्व माहिती देऊ शकतो.
नमस्कार मित्रमंडळींनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका इंस्टाग्राम तुम्हाला ओळखलंच असेल. दुसऱ्या बघता, रील्स बघता. प्रशांत कुठे गेला? अरे रील्स बघतोस ना? बघा, ह्याला वेळ लागले माझा, बघा रील्स बघतोय. अरे मंगेशदा, कसा आहे? रील्स बघतोस ना? चला, राम राम.
नमस्कार दादा. व्हॉट्सअप बघता की नाही तुम्ही?
मेसेज करतो.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आवडता गुगल.
काय करू बाबा, बरं आहे ना? आता आपल्या याच्यामध्ये येडा झालाय, आता आपण याला येडा करून सोडायचा. अशोक काय म्हणतोस? चल युट्यूब.
चल चल.
अरे अरे लीन बघ, अभ्यास काय करतोस?
अरे यांचा ऐकू नको, अभ्यास कर रे.
अरे
ए, तू यांचं ऐकू नको.
अरे
ए,
अरे मॅसेज आला रे.
अरे अभ्यास कर रे.
राजा, ए ए तू ऐकू नको.
अरे अभ्यास कर रे.
ए ए, तू ऐकू नको यांचा.
अरे अभ्यास कर रे. अरे अभ्यास कर रे. अरे अभ्यास कर रे.
ओ बघायला काय झालं? हा बघा पडलाय.
अगं माझं ऑफिसचं काम आहे इथं.
अहो बघा हो. अरे मुन्ना, तुला काय झालं?
आई, ते चौघ आले होते ना, त्यांनी मला एक होता इंस्टाग्राम, एक होता व्हॉट्सअप आणि एक होता युट्यूब आणि एक होता गुगल बाबा.
अरे कोण?
त्यांनी मला यायला केले.
अहो बघा, तो मोबाईल सोडा, मोबाईल बघून डोळे फुटले.
अगं याच्या आधी तू मोबाईलवरच होतीस आणि मला सांगतेस आता.
अरे मी मी ठेवला हा मोबाईल टाकला.
अगं बघ बघ काय झालंय बघ त्याला.
हे तर बघा काय झालंय, येडा झालाय तू मोबाईल बघून.
चालेल, आजपासून मी पण मोबाईल ठेवतो साईडला.
मी पण सोडला.
आई, आता मला अभ्यास करताय का?
हा मी शिकवतो.
जनप जन पाटील, हाय हाय, जनप जन पाटील, हाय हाय, कुंभाराने केलेली गागर, कुंभाराने केलेली गागर, शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालली ग, शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालली ग, मारुतीच्या देवळात, हाय हाय, मारुतीच्या देवळात तिथे एक म्हातारा बसलाया, तिथे एक म्हातारा बसलाया, हलूच बघतया बाई, हलूच हसतया, हलूच बघतया बाई, हलूच हसतया, जनप जन पाटील, हाय हाय, जनप जन पाटील, हाय हाय, कुंभाराने केलेली गागर, कुंभाराने केलेली गागर, शोभेला आणली ग बाई
पाण्याला चालली ग, शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालली ग. लिंबाच्या बागेत, हाय हाय, लिंबाच्या बागेत मी कशी वाकून चालू ग, मी कशी वाकून चालू ग. पदर अडकेल ग बाई साधूचा पाटेल ग, पदर अडकेल ग बाई मला साधूचा पाटेल ग. चटप चट पाटील, हाय हाय, चटप चट पाटील, हाय हाय, कुंभाराने केलेली घागर, कुंभाराने केलेली घागर. शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालली ग, शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालली ग. कोल्ह्याच्या तळ्यात, हाय हाय, कोल्ह्याच्या तळ्यात मी कशी पाण्याला जाऊ ग, मी कशी पाण्याला जाऊ ग. दगड लागेल ग बाई माझी घागर फुटेल ग, दगड लागेल ग बाई माझी घागर फुटेल ग. चटप चट पाटील, हाय हाय, चटप चट पाटील, हाय हाय, कुंभाराने केलेली घागर, कुंभाराने केलेली घागर. शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालली ग, शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालली ग. वाकड्या वाटेत, हाय हाय, वाकड्या वाटेत मी कशी जोरात चालू ग, मी कशी जोरात चालू ग. कंबर लचकेल ग बाई मला पायाचा मोडेल ग, कंबर लचकेल ग बाई मला पायाचा मोडेल ग. चटप चट पाटील, हाय हाय, चटप चट पाटील, हाय हाय, कुंभाराने केलेली घागर, कुंभाराने केलेली घागर. शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालली ग, शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालली ग.